नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपल्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे तर कर्मचाऱ्यांना खुशखबर, महागाई भत्ता तीन टक्के लागू केंद्र सरकारच्या धर्तीवर. आजचे नवे अपडेट या संदर्भामध्ये माहिती प्राप्त करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर महागाई भत्ता तीन टक्के वाढ लागू करण्याच्या संदर्भात सरकारचा प्रस्ताव तयार. चला तर जाणून घेऊया आजचे महत्वपूर्ण अपडेट पुढील प्रमाणे. गुड ब्रेकिंग न्यूज, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात दिनांक एक सात दोन हजार पंचवीस पासून तीन टक्के वाढ करण्यात आली. त्याच धर्तीवर इतर राज्य सरकारने राज्य कर्मचाऱ्यांच्या डीए मध्ये तीन टक्के वाढ लागू केली करण्यात आली आहे. यामध्ये कोणकोणत्या राज्याने किती टक्के वाढ लागू केली या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊ पुढील तक्त्याच्या आधारे. येथे तीन कॉलम केले आहे, अनुक्रमांक, राज्याचे नाव आणि डीए वाढ. प्रथम एक नंबर छत्तीसगड अठ्ठावन्न टक्के, उत्तर प्रदेश अठ्ठावन्न टक्के, ओडिसा अठ्ठावन्न टक्के, हरियाणा अठ्ठावन्न टक्के, मध्य प्रदेश पंचावन्न टक्के, राजस्थान पाचव्या वेतन आयोगाने चारशे सहासष्ट टक्के, सहाव्या वेतन आयोगाने दोनशे पन्नास टक्के, केंद्रीय कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के. वरील राज्य सरकारने एक सात पंचवीस पासून केंद्र सरकारच्या धर्तीवर महागाई भत्त्यात वाढ लागू करण्यात आली आहे आणि महाराष्ट्र राज्याने कर्मचाऱ्यास अद्याप तीन टक्के महागाई भत्ता सरकारच्या धर्तीवर म्हणजे केंद्र सरकारच्या धर्तीवर इतर राज्याप्रमाणे महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली नाही. या संदर्भात सरकारच्या महागाई भत्ता का वाढवण्यात आली नाही या प्रश्नाचे उत्तर देणे कठीण आहे. सरकारने आचारसंहितेचे नाटक करून तीन टक्के महागाई भत्ता मंजूर करण्यास विलंब केला आहे. तसे पाहिले तर राज्यपाल या संदर्भात अधिकृत अध्यादेश काढू शकत होते आणि आचारसंहिता संपल्यानंतर मंत्रिमंडळाकडून मंत्रिमंडळाच्या बैठकीत समोर ठेवून मंजूर करून घेता येतो, असाही सुद्धा एक राज्यशास्त्रातील कलमाचा अभ्यास आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना मार्चच्या तीन मार्च महिन्यात तीन टक्के महागाई भत्ता फरक मिळणार असे वाटते. तिजोरीत पैसा नाही म्हणून रोखून ठेवूही शकते. जसे केंद्र सरकारने कोरोना काळात अठरा महिन्याचा भत्ता रोखून ठेवला, त्याचप्रमाणे राज्य शासन राज्य शासन सरकारच्या तिजोरीत खणखणाट झाल्यामुळे राखून ठेवू शकते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.